असं म्हणतात, हात फिरे अन लक्ष्मी वसे. असं म्हटलं जातं, जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचं वास्तव्य असतं. आपल्या घरात भरभराट होण्यासाठी एकवीस दिवसांची ही सेवा नक्की करून पहा. त्याचे लाभ तुम्हाला नक्की प्राप्त होतील. तुम्हाला झोपण्याआधी झाडूखाली एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू कोणती आहे व हा उपाय कोणत्या पद्धतीने करायचा आहे हे पाहूया. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार झाडूच्या वापराबाबत आणि ठेवण्याबाबत नियम सांगितले जातात. या नियमाचे पालन केल्यास आपल्याला कधी गरिबी, टंचाई, दुःख येत नाही, उलट भरपूर संपत्ती येते. यामुळे तुम्ही सुद्धा झाडूची युक्ती करून पहा. तुम्हाला ही युक्ती नक्कीच यश मिळवून देईल आणि तुमच्या घरात भरभराट करेल. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार झाडूला लक्ष्मीचं रूप मानलं गेलंय. घरात झाडू हे केर काढण्यासाठी मदत करते. घरातील वास्तुदोष घालवण्यासाठी व जीवनात सुख व समृद्धी येण्यासाठी झाडूखाली जिऱ्याचे तीन ते चार दाणे टाकायचे आहे. आता हा उपाय कसा व कधी करावा? तर रात्री आपण जेवण झाल्यानंतर आणि सर्व कामे आटपून झाल्यानंतर, सर्व स्वच्छ करून झाल्यानंतर आपण झोपण्याआधी रोज एकवीस दिवस झाडू आपल्या मुख्य दाराच्या आतून आडवा ठेवायचा व झाडूखाली तीन ते चार दाणे जिऱ्याचे ठेवायचे आहे. मात्र हा उपाय दररोज करत असताना सकाळी उठल्यानंतर घरात झाडू मारताना हे जिऱ्याचे दाणे दाराबाहेर टाकून द्यायचे आहेत. हे आवर्जून करायचे आहे. हा उपाय केल्याने घरात शंभर टक्के भरभराट होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमी भासत नाही. घर धनधान्याने भरलेलं असतं. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.